नमस्कार मी मयुरी आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज महाराष्ट्रामध्ये जिल्ह्यांची पुनर्रचना करू नवीन जिल्हे निर्माण करण्याच्या संदर्भात काही बातम्या सोशल मीडिया आणि वृत्तपत्रामध्ये यायला लागलेल्या आहेत त्या संदर्भात आता आपण थोडं बोलूया महाराष्ट्रामध्ये सध्या पस्तीस जिल्हे अस्तित्वात आहे त्याचं विभाजन आणि पुनर्रचना करू नवीन जिल्ह्याची निर्मिती करणे शासनाच्या विचाराधीन आहे स्वातंत्र्यपूर्व काळात सातारा हा जिल्हा सध्याचा सातारा जिल्हा सांगली जिल्ह्यातील वाळवा शिराळा खानापूर तासगाव कडेगाव या तालुक्याचा तसेच औंध जत पट्टण कृंदवाड सांगली मिरज बुदगाव या संस्थानांचा मिळून एक ऑगस्ट एकोणीसशे एकोणपन्नासला ला दोन जिल्हे झाले होते एक दक्षिण सातारा आणि एक उत्तर सातारा असे दोन जिल्हे तयार झाले एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे साठ ला दक्षिण साताऱ्याचं नाव पुन्हा सांगली करण्यात आले सातारा आणि सांगली जिल्ह्याचं क्षेत्रफळ विचारात घेतलं लोकसंख्या विचारात घेतली तर या दोन्ही जिल्ह्यांची पुनर्रचना करणं गरजेचं आहे असं वाटते सांगली जिल्ह्यात अ आ... जर विचार के दे दे केला तर इकडं शिराळ्यापासून जतपर्यंत आणि महाबळेश्वर त्या प्रतापगडपासून इकडं म्हसगडपर्यंत असा मोठा विस्तार ह्या दोन्ही जिल्ह्याचा आहे आणि ह्या जिल्ह्यातून जर सांगली जिल्ह्यातलं पलुस कडेगाव खानापूर आठवाडी आणि सातारा जिल्ह्यातलं मान खटाव अशा सहा तालुक्यांचा नवीन जिल्हा जर तयार केला आणि त्याचं केंद्र विटा हे ठेवलं तर बिट्याला एक ऐतिहासिक महत्व वेगळ्या स्वरूपाचं महत्त्व मिटा परिसराचा इतिहास आपण जर वाचला तुम्हाला हे इतिहासातला उल्लेख दिलेला आहे त्यामध्ये महाराष्ट्र गोवे शिलालेख जे आहे त्या शिलालेखामध्ये एक कानडी शिलालेख भाळवणीमध्ये सापडलेला होता त्या शिलालेखानुसार संक्रांतीच्या मुहूर्तावर राजधानी बाळवली येथील प्रभू आणि पतन शेट्टी प्रमुख व्यापारी तसेच श्रेणी असं त्या जमिनीचं दान देवालयाच्या आवारातील खरं व्यवस्थापक स्थानपती असे स्वाधीन केलेली होती बाळवणीचा शिलालेख हा जो अकराशे त्र्याहत्तरचा आहे अकराशे त्र्याहत्तर सालचा त्या शिलालेखामध्ये भाळवणीचा उल्लेख राजधानी बाळवणी असा उल्लेख झालेला आहे तर भाळवणी एक ऐतिहासिक महत्त्वाचं जाऊन भेटा आणि भाळवणी दोन्ही वेळा असंच म्हणायची भेटा बाळवणी असं त्याप्रमाणं शिवाजी महाराजांचे सेनापती असलेले आपले म्हाळोजी गोठपडे त्यांना पंचवीस नोव्हेंबर सोळाशे सदतीस मध्ये आदेडशानं विजयनगरपैकी तीस गावं आणि दोन हजार सरंजामाचे असे माळोजी घोरपड्याला सलग दिली त्यामध्ये भाडवणी विटा न्हावी वांगी ही घोटपड्यांच्या पाटीलकीची गावं असल्याचं नमूद आहे संताजी घोपडे जे जे जेव्हा पिक्चर वगैरे निघाले त्यांचा जन्म हा बाळवलीमध्ये त्यांचा वाडा होता त्या वाड्यामध्ये झालेला आहे असा अर्थानं विटा बाळवणी हे मोठं इतिहासातलं केंद्र होतं म्हणजे विजयनगर साम्राज्यापासून ते केंद्र होते छत्रपती शिवाजी महाराजांच्या दुःख संभाजी महाराज नऊ वर्ष राज्य केलं संभाजी महाराजांचं दुर्दैवानं सापडले शत्रूच्या तावडीत आणि त्यावेळी राजाराम महाराज हे जिंजीला गेले जिंजी हे आता तामिळनाडूमध्ये जिंजी गाव आहे आणि जिंजीवरून कारभार करायला लागले राजाराम रा महाराज त्या कारभाराच्या सोयीचा व्हाव म्हणून त्यांनी प्रतिनिधीपद तयार केले जे त्याला शिक्का मारायचा आणि सही करायचा अधिकार त्यांना दिला एक रामचंद्रपंत अमात्य बावडेकर आणि इथं पहिले प्रतिनिधी म्हणून परशुराम त्रिंबक यांना नेमलं आणि परशुराम त्रिंबकचा परशुराम त्रिंबकचा मुलगा त्र्यंबक कृष्ण ह्याला देशपांडेपणाचं ह्या विटा परिसरातल्या गावात झाक्क मिळालं आणि त्यामुळं त्यांनी विटा येथे एक वाडा बांधला आता गावात बरीच चर्चा आपल्या सगळे असते की तसा बायचा वाडा होता का गजानन त्यानंतर तो विषय साधारण माहित आहे सकवारबाईचा वाडा होता सकवारबाईचा वाडा होता तर त्या वाड्याचं कुठे चित्र मिळत नव्हतं आमच्या सुद्धा इतिहासात जेव्हा ते काही चित्र मिळू शकत नाही तर चार बुरुजाचा वाडा होता आता शिवाजी महाराजांचा पुतळा आहे तिथं एक बुरुज होता तो बुरुज आम्ही बघितला आहे दुसरा बुरुज जुनी नगरपालिका आहे ती तिथे तिसरा बुरुज अशोक शेट्टीच्या पाठिंबा आणि चौथा साठेच्या साटेंचं चित्र आहे तिथं असं चार बोलून होतं तटबंदी होती बाहेरच्या बाजूनं हे होतं खंदक होता आणि त्या खंदकावर हा वाडा सगळा होता आणि या वाड्यात प्रतिनिधी हे या परिसरात जेवढे त्यांचा राजारा महाराजा राज्याचा तो प्रतिनिधी होता तो कारभार ह्या विट्यातनं राजधानी म्हणून बघत होती असं ऐतिहासिक महत्व विट्याला आदेशाच्या काळात त्याच्या अगोदरच्या काळात आणि त्याच्यानंतरच्या काळात सुद्धा शिवाजी महाराजांच्या काळात आहे अशा विठ्यातनं त्याचं महत्वाचं असं झालं था की विजयनगर साम्राज्य हा पिलं होतं त्यानंतर आदिलशाही कुतुबशाही ह्या सगळ्यांचा बांधराकडे जाणारा जो रस्ता आहे तो गुहागुर विजापूर हा जो आपल्या विट्यातनं जाणारा रस्ता आहे तो जुना ऐतिहासिक काळी बांधराकडे जाणारा रस्ता आहे शाहची म्हणजे चांद बीबी ज्या निजामशहाची होती त्या निजामशहाची राजवट आधी अहमदनगर नव्हतं या सगळ्या परिसरातून अहमदनगर आणि अहमदनगरच्या पुढं शिर्डी मार्गे मध्य भारतात जाणारा रस्ता जो होता तो रस्ता आ, हा एस एच हा म्हणून जुना जात होता हे दोन्ही हायवे नॅशनल हायवे आहे तर दोन्हीच्या सेंटरवर असणारा हे उटा गाव आहे त्यामुळं त्याला स्थान महात्म्य आलेले आहे आता प्रशासकीय जर सांगायचं झालं तर असं दिसून येते की इंग्रज काळामध्ये इथं खानापूरला सब डिव्हिजन आणि खानापूर सब मध्ये आमीन कोर्ट होतो त्या आमीन कोर्टाच्या कार्यक्षेत्रामध्ये पंढरपूर पर्यंतची कामं ही आपल्या ऐतिहासिक संदर्भात सातारा गॅजेटियरमध्ये त्याच्या स्पष्ट नोंदी विजापूर पंढरपूर पर्यंतची कामं त्या कारकिर्दीत बघितली जात होती विट्याला अठराशे ला नगरपालिका स्थापन झाली अठराशे चौपन्न तिथं स्थापन अठराशे एकोणसत्तर ला वाचनालय स्थापन झाले एवढं जुनं संदर्भ दीडशे दोनशे वर्षापूर्वीच संदर्भ असलेलं जुनं असं शहर या परिसरात दुसरं कुठलं नाही म्हणजे तासगाव सांगलीसुद्धा नाही सांगली तर फारच अलीकडचं आहे त्यामुळे विट्याला एक ऐतिहासिक महत्त्व वेगळं आहे आणि त्या ऐतिहासिक महत्त्व असलेल्या ठिकाणाहून सोन्याचांदीच्या व्यवसायानिमित्त सगळ्या भारतपूर लोक गेलेले आहेत आणि हा सगळा सोन्या चांदीचा परिसर म्हणून ओळखला जातोय सगळा आणि ह्या सहा तालुक्यातले म्हणजे कडेगाव पलूस खंडापूर मानखटाव या सहा तालुक्यातले लोक हे त्यांची ओळख आम्ही कुठलं तर आम्ही विट्याचं अशी ओळख देशभर सांगत असतात त्यामुळं विट्याचं देशभर नाव आहे या व्यवसायाच्या निमित्तानं आणि एक व्यवसाय अर्थानं सुद्धा या तालुक्याची एक वेगळी ओळख होणं गरजेचं आहे आता जिल्हा आपल्या विट्याला जर झाला तर इथं सत्र न्यायालय झालेलंच आहे चार तालुक्यांचं ऑलूस कडेगाव खानापूर आटपाडी आता काय जर जिल्हा झाला तर नुसतं बोर्डच बांधलायचा स अतिरिक्त आहे की काढायचं नाही जिल्हा सत्र न्यायालय म्हणून तुम्ही कामकाज सुरू करू शकतो उपजिल्हा रुग्णालय आपल्याकडे मंजूर झालेलं आहे उपविभागाचे अनेक ऑफिसेस आपल्याकडे भेट आहेत त्याच्यामध्ये कडेगाव आटपाडी या सगळ्यांचा सा समावेश आहे त्यामुळं प्रशासकीय सोयीचं आहे आणि मग खटावमानचा जो विषय आहे तर खटावमानचं पूर्वी स्वातंत्र्य मिळालं त्यावेळी खटाव तालुक्यातली अकरा गावं ही आपल्या विटा पोटात होती आणि बळवंत बळवत कॉलेजची ज्यावेळी स्थापना झाली बासष्ट झाली त्यावेळी चित्री माहिनी कातर खटाव पाक बळ्यापासनं ही सगळी विद्यार्थी ही आपल्या विटेच्या बळवंत कॉलेजला तिकडे त्यावेळी खटावच कॉलेज होतं एवढीकडे खटावच कॉलेज आहे आणि इकडं विट्याच कॉलेज महिनेला कॉलेज नव्हतं ती सगळी विद्यार्थी इकडे येत होती आज सुद्धा दवाखान्याच्या सुविधेसाठी सगळी तिकडची माणसं आपल्या विट्यालाच येते विटा एक व्यापारी केंद्र आहे सोन्याचा तिचं मोठं केंद्र आहे असं अर्थानं ह्या विट्याला नवीन जिल्हा या सात आरोग्याचा अभावा असं मागणी करणारा मेल आत्ताच मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठवलेला आहे तर आपली अशी मागणी आहे की या सहा तालुक्याकरता विटा सुवर्णनगरी नगरी विटा असा नवीन जिल्हा निर्माण करावा अशी आपण मागणी केलेली आहे